आहेत. उदाहरण, त्यांचे प्रचार प्रमुख आमचे मित्र सचिन वालावलकर आहेत, त्यांचे प्रचार प्रमुख आहेत, पण त्यापेक्षा त्यांना आम्ही आमचे प्रचार प्रमुख मानतो. ते माझ्या मंत्रालयाच्या कॅबिनमध्ये सर्वात जास्त वेळ घालवतात. आता 3 तारीख तुमची झाल्यानंतर 4 तारखेला माझ्याबरोबर चहा पिण्यासाठी माझ्या मंत्रालयाच्या कॅबिनमध्ये असतील. माझ्याकडून कामं सरकार पातळीचे करून घेतात. आज गवळीवाडाचा विषय त्यांना विचारा, कोणी सोडवला मंत्रालय मग कॅबिनेटमध्ये. तेव्हा दीपक केसरकरजी, मला आठवतं, सावंतवाडीमध्ये एका बैठकी मी होते, मंगळवारचा दिवस होता आणि मी आणि आदरणीय बावनकुळे साहेब महसूल मंत्री म्हणून आम्ही तो कॅबिनेटमध्ये विषय सोडवला आणि तो मार्गी लावलेला आहे. सांगावं सचिन वालावलकरजींनी खोटा आहे का खोटा आहे का खरा आहे? त्यांची असंख्य निवेदनं विचारा सचिन वालावलकरजींचे, किंवा माझ्या मंत्रालयाच्या कॅबिनचा CCTV तपासा. सचिन वालावलकरजी हे माझ्याकडे किती काळ असतात, कसे माझ्याकडे प्रश्न सोडवून घेतात आणि इथे आल्यावर भाषा थोडी त्यांची वेगळी होते, पण तरी आम्ही त्यांना मित्र म्हणून त्यांना माफ करणार. टॅक्स फ्री माणूस आहे सचिन वालावलकर, आम्ही काय त्यांना टॅक्स लावणार नाही, कारण आमचाच आहे, कुठेही असला तरी आमचाच आहे.